शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited Morshi. गेल्या 10-11 वर्षापासून संत्रा मोसंबी शेतीमध्ये काम करत आहे. तर आपण काम करत असताना आपण जो घेतलेला अनुभव आहे, शेतकऱ्यांशी जोडलेले मन आहेत आणि शेतकऱ्यांना जे उत्पन्न काढून दिलेले आहे, शेतकऱ्यांच्या संत्राविषयक अडचणी दूर केलेल्या आहे आणि याच प्रकारच्या संत्रा मोसंबी विषयक अडचणी आपल्याला येत असेल तर आपण घेऊन आलेलो आहे संत्रा मोसंबी कार्यशाळा, जी कार्यशाळा रविवार दिनांक 27 जुलै 2025 ला आपण आयोजित केलेली आहे. त्या कार्यशाळेमध्ये आपण कुठल्या कुठल्या विषयावरती संत्रा मोसंबी विषयावर चर्चा करणार आहे. त्याबदला पहिला मुद्दा आहे माती परीक्षण. कारण संत्रा मोसंबी शेती करत असताना आपल्याला आपली मातीचं आरोग्य तपासणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे जमिनीचे नियोजन. आपली जमीन हलकी, मध्यम, भारी, निचरा करणारी, चुनखडीयुक्त किंवा डोंगराळ जमीन आहे, तर या जमिनीमध्ये आपण संत्रा मोसंबी किती अंतर घ्यायला पाहिजे आणि त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे, त्याकरिता आपल्याला जमिनीचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यानंतर पाण्याचं नियोजन. सर्वात मोठा संत्रा पिकामध्ये जो फटका बसतो तो पाण्याच्या नियोजनामुळे बसतो. तर पाण्याचं नियोजन कसं असायला पाहिजे तर या आपण कार्यशाळेमध्ये शिकणार आहे. तरी सोबतच कीड व रोग नियोजन, म्हणजे संत्रा पिकावर कुठल्या कुठल्या कीड कुठल्या कुठल्या वातावरणामध्ये येते, त्यानंतर कुठले कुठले बुरशी व कुठले कुठले रोग त्या संत्रा पिकावर कुठल्या वातावरणामध्ये येते किंवा कुठल्या महिन्यामध्ये येते ते आपण शिकणार आहे. तसेच खतांचे समतोल नियोजन. खतांचे समतोल नियोजनमध्ये आपण खतं कुठले कुठले खतं जमिनीनुसार टाकायला पाहिजे. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्यांचं नियोजन, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि सेकंडरी खतांचं नियोजन कसं करायला पाहिजे. या व्यतिरिक्त जीवाणूजन्य खतांचा कसा वापर करायला पाहिजे, शेणखत आहे, गांडूळ खत आहे, त्यामध्ये कुठले कुठले अन्नद्रव्य आहे आणि कल्चरयुक्त खतं कसं वापरायला पाहिजे, जसं उदाहरणार्थ KSB, PSB, rhizobium, Pseudomonas, Azotobacter, कुठले जीवाणू कुठल्या टाइमाला वापरायला पाहिजे आपण या कार्यशाळेमध्ये घेणार आहे. तसेच यावर्षी आलेल्या आंब्या बहारामध्ये खूप काही अडचणी, यावर्षी पडलेले पिवळे झाडं, यावर्षी आंब्या बहारामध्ये बसलेला फटका, त्याचे काय कारण आहे. तसेच संत्रा मोसंबी नवीन लागवड करत आहे त्यासाठी किती अंतर असायला पाहिजे, सोबतच अन्नद्रव्य काय काय द्यायला पाहिजे, गड्डा किती वा कितीचा करायचा, सर्व प्रश्नांवरती उत्तरे या कार्यशाळेमध्ये देण्याचा प्रयत्न करू. या कार्यशाळेमध्ये येण्याकरिता पूर्वनोंदणी करणे गरजेचे आहे. तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून आपली पूर्वनोंदणी करावी किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आपली नोंदणी करावी. काही अडचण असल्यास अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया रविवार दिनांक 27 जुलै 2025 ला संत्रा मोसंबी कार्यशाळेमध्ये. धन्यवाद.